मिरजेत भर दिवसा चोरी, कुलूप तोडून कपाटातील सोन्या चांदीचे आणि रोख रक्कम लंपास. शनिवारपेठ गणेशबाग येथील पूनम दत्तात्रय भस्मे यांच्या घरी भरदिवसा चोरीची घटना घडली आहे. पूनम भस्मे यांचा मायक्का चिंचली यात्रेचे वस्त्र तयार करण्याचा व्यवसाय असून सकाळी घराला कुलूप लावून पूनम भस्मे व त्यांचा मुलगा हे दोघे घराच्या काही अंतरावर त्याचे गोडाऊन येथे कामासाठी गेले होते. आपल्या घरी चोरी झाल्याचे पूनम भस्मे या सायंकाळी यांच्या लक्षात आले. घरी आल्यानंतर तिजोरीतील सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा ऐवज चोरीला गेल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी मिरज शहर पोलिसात तक्रार करण्यासाठी धाव घेतली होती. मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून चोरीचा गुन्हा नोंद करण्याचे काम रात्री उशिरा सुरू होते. याबाबत मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.
श्रीमती पूनम दत्तात्रय भस्मे. सकाळी 10 वाजता मी इथून दुसऱ्या घरात गेलतो आमच्या तिथं काम करण्यासाठी. तिथं काम करून परत मी दुपारी जेवायला 3 वाजता घरी आलो. त्यावेळी फक्त कुलूप काय मला लवकर उघडलं नाही, तरी मी जोर देऊन काढताना कुलूप निघालं. मी तसंच आलो, माझं मी काम केलं, जेवलं, परत जाताना कुलूप बसलं नाही म्हणून मी दुसरं कुलूप लावून गेलो. मग मुलग्याचं पाकिट पण मला सापडलं नाही. मग ते पाकिट जाताना त्यानं सांगून गेलं, तर मग मी पाकिट लागणार आहे, त्यात लायसन ते सगळंच आहे, बघून ठेव म्हणून सांगून गेला तो. आल्यावर आत्ता 7 वाजता आले मी, पाकिट शोधलं, पाकिट काही दिसलं नाही. म्हटलं कपाट उघडून बघाव, कपाट उघडलं तर फक्त कपाटातलं चांदीचं एक करंट तेवढंच बाहेर आलेलं दिसलं मला. करंट तेवढं बाहेर आलेलं दिसलं म्हणताना मी बाकी सगळं फसाफसा सगळं उपसून बघितलं, लॉकर सगळं पूर्ण रिकामं होता, त्यात पैसे पण नव्हते, दागिने पण नव्हते, काहीच नव्हतं त्यात. म्हणून मी रडत मी मुलग्याला फोन लावला तर मम्मी तू काही घाबरू नकोस, बघूयात थांब जरा म्हटला. 4 वळ्याच्या अंगठ्या होत्या आणि एक तोळ्याचे एक पवळं घातलेली एक अंगठी होती, एक तोळ्याचं चेन होतं आणि एक ठुशी म्हणून होतं, ते एक अर्धा तोळ्याचं असेल ते एक होतं, आणि चांदीचे 2 निरंजन होते आणि छोटंसं 2 बेलाची पान होते चांदीचे. रोख रक्कम 70 ते 80 हजार होते. ते 3 पदरी घरी आहे ते.